Agilus Diagnostics.
नमस्कार, मी ऋत्विक भालेकर आणि स्वागत आहे आपलं मुंबई तकच्या आजच्या या विशेष लाईव्हमध्ये, जे थेट पुण्याहून आहे. पुण्यात आज महाराष्ट्र भाजपचं प्रदेश अधिवेशन पार पडलं आणि लोकसभा निवडणुकीमध्ये बसलेल्या फटक्यानंतर महाराष्ट्र भाजपने आता कंबर कसलेली आहे ती येणाऱ्या विधानसभा निवडणुकांसाठी. या अधिवेशनाचं एक प्रमुख आकर्षण हे म्हणावं लागेल की ही एक एक्सटेंडेड कार्यकारिणी होती आणि या कार्यकारिणीच्या बैठकीत जवळपास महाराष्ट्रभरातून तालुका स्तरावरची जवळपास दीड हजार कार्यकर्ते पदाधिकारी जे आहेत हे सामील झालेले होते आणि अर्थात राज्याच्या कोर कमिटीच्या नेत्यांसोबतच या बैठकीला केंद्रीय मंत्री amit shah सुद्धा उपस्थित होते आणि आज या अधिवेशनात त्यांनी जे भाषण केलं ते भाषण पुरेसं बोलकं आहे की महाराष्ट्र भाजप येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी अत्यंत आक्रमकपणे जमिनीवरती उतरून या ठिकाणी महाविकास आघाडीचा सामना करण्यासाठी सज्ज आहे. एक प्रकारे आज विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने प्रचाराचा नारळ सुद्धा फोडला गेलेला आहे आणि अनेक महत्त्वाचे मुद्दे जे आहेत हे आज नेत्यांनी आपल्या भाषणात मांडलेले आहेत. विशेषतः amit shah यांनी थेट प्रहार केलेला आहे तो म्हणजे sharad pawar आणि uddhav Thackeray यांच्यावरती. शरद पवारांना या देशात जे काही भ्रष्टाचार झालेला आहे त्या भ्रष्टाचाराची सरगणा म्हणजे किंगपिन असं म्हणून अमित शहांनी संबोधलेलं आहे, तर uddhav Thackeray यांना औरंगजेब फॅन क्लबचे नेते असं त्यांनी संबोधलेलं आहे आणि अत्यंत आक्रमकपणे टीका करत अमित शहांनी महाविकास आघाडीची झाडाझडती एक प्रकारे घेतलेली आहे. आपल्यासोबत पुण्याचं सहकारी ओमकार सुद्धा आहे. ओमकार, तू सुद्धा आज या ठिकाणी या अधिवेशनाला उपस्थित होतास, कार्यकर्त्यांबरोबर पदाधिकाऱ्यांबरोबर सातत्यानं तू संवाद साधत होतास. जे भाषणं आज करण्यात आलेली आहेत, मग ती देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं भाषण असेल, प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचं भाषण असेल किंवा अमित शहांचं भाषण असेल, एकूणच या भाषणांमधून कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी काय बोध घेतला आहे, काय ते बोलले आहेत?
मला असं वाटतं ऋत्विक की फर्स्ट हाफ पर्यंत होणारी सगळी भाषणं म्हणजे अगदी देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत होणारी भाषणं आणि तिथपासून तो जो मधला दुपारचा ते जो जो ब्रेक झाला आणि त्यानंतर झालं अमित शहांचं भाषण, इथपासून म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या भाषणापर्यंत एक सेट झालेला टोन हा अमित शहांनी अगदीच वेगळ्या लेवलला नेऊन ठेवला. कारण amit shah इतकं शरद पवारांबद्दल बोलतील आणि ते इतके रोखठोक आज बोलतील असं अगदी एक्सपेक्टेड होतं, असं प्रथम दर्शनी दिसत नव्हतं. amit shah येऊन त्यांच्या नेहमीच्या शैलीमध्ये भाषणं करत असतात, ऐन निवडणुकांमध्ये सुद्धा त्यांची भाषणं होत असतात, ते म्हणजे रोखठोक भाषणं करतच असतात, पण पवारांबद्दल इतक्या आक्रमकपणे बोलणं किंवा त्यांचा सरगणा म्हणजे आपण एका अर्थाने असं म्हणू की एखाद्या टोळीचा लीडर किंवा म्होरक्या अशा पद्धतीने म्हणणं किंवा देशभरातल्या इन्स्टिट्यूशन्स कशा पद्धतीने पवारांनी त्यांच्या स्टाईलने करप्ट केल्या, त्या इन्स्टिट्यूशन्समध्ये कशा पद्धतीने त्या आपण असं म्हणू की भ्रष्टाचार तिथे पसरवण्याचा प्रयत्न केला किंवा इन्स्टिट्यूशन त्या आपण असं म्हणू की त्या संस्थांना धोका पोहोचेल किंवा जे संस्थांचं मूळ आहे त्या मुळासकट त्या त्यांच्यावरती घावा एक हल्ला करण्याचा कसा प्रयत्न केला, अशा पद्धतीचं एक थेट amit shah बोलले. आणि त्यामुळे मला असं वाटतं की भाजपने या विधानसभा निवडणुकांसाठीचा त्यांचा पॉलिटिकल रायवल आणि दुसरं म्हणजे त्यांच्या विधानसभेसाठीचा यंदाचा टोन काय असणार आहे हा टोन आजचा सेट केलेला आहे. आपण दुपारपर्यंत हे म्हणत होतो की विधानसभेचा फक्त प्रचाराचा नारळ फोडलाय, पण प्रचाराचा नारळ फोडल्यानंतर तुम्ही साधारण आता नरेटिव्ह काय देणार आहात तर ते नरेटिव्ह अमित शहांच्या भाषणाने अगदी स्पष्ट झालंय. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी त्यांचा केडर चार्ज करण्यासाठी केलेलं भाषण असेल, त्यांच्या भाषणामध्ये ते म्हणत होते की हे फे विरोधकांनी फेक नरेटिव्ह दिलं, संविधानाबद्दल असं बोललं गेलं, आणखी कोणाबद्दल कसं बोललं गेलं, पण amit shahनी नावं घेतली. अमित शहांनी उद्धव ठाकरेंना औरंगजेबाचं सगळं फॅन क्लब वगैरे या सगळ्या गोष्टी म्हटल्या. पण म्हणजे आठवत असेल, मला असं जाणवतं की दोन हजार चोवीसचा जेव्हा आता लोकसभेचा प्रचार चालू होता, जेव्हा विदर्भात प्रचार चालू होता त्यावेळी राहुल गांधींच्या विरोधात किंवा काँग्रेसच्या विरोधात भाजपने खूप रान उठवलेलं होतं, भाषणांमध्ये हे मुद्दे यायचे. जसा असा तो प्रचार मराठवाड्याकडे हळूहळू सरकला, दुसरा टप्पा आला, तसा तसा उद्धव ठाकरेंवरती प्रहार होऊ लागले. जशी ही निवडणूक पश्चिम महाराष्ट्राकडे सरकू लागली, जशी ही निवडणूक आणखी थोडंसं उत्तर महाराष्ट्र आणि आणखी अशी येऊ लागली ना, तसं तसं sharad pawar या निवडणुकीमध्ये ऑटोमॅटिकली एंट्री होऊ लागले आणि मग शरद पवारांवरती टीका होऊ लागली. मी मगाशीच एका लाईव्हमध्ये उल्लेख केला होता की नरेंद्र मोदींनी इथे येऊन पुण्यामधल्याच भाषणामध्ये शरद पवारांवरती नाव न घेता टीका करून त्यांना भटकती आत्मा म्हटलं होतं आणि आज अमित शहांचा पुण्यामधूनच थेट शरद पवारांवरती हल्ला बोल, ते सरगणा असा त्यांनी अगदी टिपिकल हिंदी नॉर्थ म्हणजे नॉर्थ बेल्ट मधला त्यांनी तो शब्दाचा त्यांनी उल्लेख केला. आणि आता या सगळ्याचे जे रिॲक्शन्स आहेत, या सगळ्याचे रिपरकशन्स आहेत, हे येणाऱ्या काळात दिसू लागतील. अर्थात खरं आहे, कारण फक्त प्रचाराचा नारळ फोडण्यापर्यंत amit shah मर्यादित नाही राहिलेत, हे आधी आपण समजून घेतलं पाहिजे. अमित शहांनी पडद्यामागे काय घडामोडी केल्यात गेल्या दोन दिवसातल्या, रादर काल संध्याकाळ नंतरच्या रात्री ते काल आले, त्यानंतरच्या आज सकाळपासून ते भेटीगाठी तर घेत होते, पण अमित शहांनी सहकारासंबंधातल्या बैठकी घेतल्यात. म्हणजे एकतर सहकार हा पहिल्यापासून राज्याच्या अखत्यारीतला विषय, तो केंद्रात पहिल्यांदा गेला जेव्हा अमित शहांनी स्वतः सहकार मंत्रालय स्थापन केलं आणि पहिल्यांदापासून ते या सगळ्याचे मंत्री झाले. दोन हजार एकोणीस नंतर हे सगळं सुरू झालं.
त्यानंतर असं दिसलं की महाराष्ट्रामध्ये जे महाराष्ट्र सहकाराच्या क्षेत्रात सगळ्यात जास्त म्हणजे गुजरात असेल, मध्य प्रदेश असेल, कर्नाटकासारखं राज्य असेल किंवा आपण असू की आपण कॉपरेटिव्ह सेक्टरमध्ये बऱ्यापैकी पुढे आहे, आपल्याकडे त्या सगळ्याचं जाळ आहे आणि पश्चिम महाराष्ट्रात हे सहकारचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात पसरलेलं आहे. अमित शहांनी बोलता बोलता दुधाच्या या सगळ्याचा आपण उल्लेख केलेला आहे, कारण ते स्वतः गुजरातमधून येतात. त्यावेळी ते तिकडे गुजरातमध्ये सुद्धा सहकाराचं क्षेत्र बऱ्यापैकी सुतगिरण्या असतील, अमूलसारखं मोठं प्रोडक्ट असेल, दुधाचे सगळे विषय असतील, अमित शहांनी दूध उत्पादक संघ सांभाळलेले आहेत. आत्ताच्या भाषणात सुद्धा त्यांनी या सगळ्या संदर्भातला उल्लेख केला की आपल्याकडे जे पाच रुपये अनुदानाचा विषय होता तो प्रश्न सुद्धा कुणी मार्गी लावला या तर तो भाजप सरकारच्या काळात मार्गी लागला. दुसरा महत्वाचा त्यांनी या सगळ्यामध्ये उल्लेख केला तो म्हणजे आरक्षणासंदर्भातला, आणि त्यांनी अगदी हायलाइट करून म्हणजे एखादी गोष्ट आपण फोरग्राऊंड करून अशी सांगतो किंवा ठळकपणे सांगतो, तर त्यांनी असं सांगितलं की ज्या ज्यावेळी इथे भाजपचं सरकार आलं त्या त्यावेळी मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं आहे आणि ज्या ज्यावेळी इथे sharad pawar प्रणित किंवा काँग्रेस आघाडीचं सरकार आलं आणि शरद पवारांनी सरकार आणण्याचा प्रयत्न केला त्या त्यावेळी ते आरक्षण काढून घेण्यात आलेलं आहे. अर्थात आतापर्यंतची क्रोनॉलॉजी जर पाहिली तर त्यानुसार त्या गोष्टी कितपत सिद्ध होतात या गोष्टींवरती मतमतांतर असू शकतात, पण अमित शहांनी आता महाराष्ट्रामध्ये जी मराठा विरुद्ध ओबीसी घडी आहे किंवा ज्या मराठा समाज जो आता कन्सोलिडेट करण्याचा प्रयत्न मनोज जरांगे पाटील करतायत एका स्पेसिफिक मुद्द्याभोवती, त्या संपूर्ण त्याच्या अवतीभोवती जे राजकारण आता आपल्या सगळीकडे फिरतंय आणि जे समाजकारण त्याच्या अवतीभोवती फिरू लागलेलं आहे आणि त्याचा थेट परिणाम यांना मतदानावरती आपल्याला दिसला की महत्वाच्या जागा भाजपच्या त्या ठिकाणी पडल्या, कारण तिथे ओबीसी कन्सोलिडेट होऊ नाही शकला, त्या जागांवरती मराठा उलट कन्सोलिडेट झाला, अल्पसंख्याक त्याच्या पाठीशी उभा राहिला, त्यानंतर एस सी मतं तिथे पडली आणि अशा जागांवरती अशा जागांवरती महायुतीचा कॅन्डिडेट पडला आणि महाविकास आघाडीला उलट तिथे लिव्हरेज मिळालं. अशा वेळी अमित शहांनी मराठा समाजाला सुद्धा हा मेसेज द्यायचा प्रयत्न केला की आमच्या पाठीशी तुम्ही उभे राहिलात तर आतापर्यंत आम्ही तुम्हाला सहकार्य केलेलं आहे. आणि शरद पवारांना ठासून सुद्धा या गोष्टी सांगण्यात आला, कारण शरद पवारांबद्दल असं म्हटलं जातं की मराठा समाजाचं एक नेतृत्व वगैरे किंवा जरांगे पाटलांचं पण आंदोलन सुरू झालं त्यावेळी दबक्या आवाजात ह्या चर्चा पवारांबद्दल होत्या की पवारांनीच उभं केलेलं एक पपेट वगैरे अगदी इथपर्यंत जाऊन लोक बोललेली होती या सगळ्या संदर्भामध्ये. जरांगे पाटलांबद्दल सुद्धा ज्यावेळी जहर म्हणजे टोकाच्या सगळ्या टीका झाल्या होत्या त्यावेळी. सो वेगवेगळ्या मुद्द्यांबद्दल amit shah बोलले, पण मला एक गोष्ट फार इंटरेस्टिंग वाटते की अमित शहांनी सहकार क्षेत्रासंदर्भातल्या बैठका घेतल्या, भाषणात ते बोलताना बोलले की हमारा ये मुरली मोहोळ है, अगर sharad pawar आपको कुछ हिसाब चाहिए, तुम्हाला जर सहकार क्षेत्रातल्या आम्ही काय केलं काय नाही या सगळ्यातला हिशोब पाहिजे तर आमचा मुरलीधर इथे आहे आणि जो या सगळ्या संदर्भात बोलेल आणि तुम्हाला हिशोब सुद्धा देईल या सगळ्या बाबतीत. थोडक्यात काय, पश्चिम महाराष्ट्रातले एक मराठा नेतृत्व जे आता केंद्रात गेलेलं आहे, जे अमित शहांसोबत आता मिनिस्ट्री ऑफ स्टेट सहकारमध्ये शेअर करताय मुरलीधर मोहोळ, अशी व्यक्ती आता पश्चिम महाराष्ट्रात इथून पुढे असेल जी पवारांना कदाचित वेगवेगळ्या पातळींवरती उत्तर देण्याची शक्यता आहे ज्यावेळी स्टॅटिस्टिक्स किंवा डेटाचा विषय सगळ्यामध्ये येईल ते. पण ज्या ठिकाणी शरद पवारांचं राजकारण आहे, ज्या ठिकाणी शरद पवारांचा पक्ष सगळ्यात जास्त विस्तीर्ण झाला आहे, म्हणजे भाजपवाले शरद पवारांना साडेतीन जिल्ह्यांचा पक्ष वगैरे ते हिणवत असतील तो भाग वेगळा, पण पश्चिम महाराष्ट्रात जिथे सगळ्यात जास्त सहकार क्षेत्र पसरलेलं आहे अशा ठिकाणी amit shah येतात. ते ॲज अ केंद्रीय सहकार मंत्री म्हणून तिथे बैठका लावतात, त्या ठिकाणच्या वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना त्या बैठकांना बोलवतात, सोबत तिथे महत्त्वाचे नेते सुद्धा उपस्थित असतात आणि वेगवेगळ्या पातळ्यांवरती amit shah फंक्शन आउट होतात. आणि त्यानंतरच त्यांनी आता जे काही पवारांबद्दलचं हे सगळं केलेलं जे काही वक्तव्य आहे आणि स्पेशली संस्थात्मक म्हणजे ज्या जे sharad pawar खूप साऱ्या संस्थांशी निगडीत आहेत, बऱ्याच संस्थांशी ते जोडलेले आहेत, त्या संस्था भ्रष्ट करण्याचं किंवा त्या संस्थांमध्ये वेगवेगळ्या गोष्टी फिरवण्याचं काम शरद पवारांनी केलं असं अमित शहांचं म्हणणं आहे आणि थेट नाव घेऊन आज amit shah हे बोललेले आहेत. त्यामुळे या निवडणुकांमध्ये भाजपचा आणि म्हणजे भाजपचा थेट शत्रू कोण असणार आहे, भाजप कोणाला अंगावर घेणार याचं एक प्रथमदर्शनी चित्र क्लिअर झालं असं मला आताच्या घडीला वाटतंय.
निश्चित ओमकार, ज्या भाषणाचं तू विश्लेषण केलेलं आहे अगदी त्याचाच धागा धरून पुढे बोलायचं झालं तर मला वाटतं हेच कारण आहे की आजचं जे हे प्रदेशचं अधिवेशन आहे हे पुण्यात आयोजित करण्यात आलेलं आहे. कुठेतरी येणाऱ्या काळात विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भाजपचा जो टार्गेट असणार आहे तो पश्चिम महाराष्ट्र क्रॅक करणं असणार आहे, कारण याच पश्चिम महाराष्ट्रात जवळपास साठ विधानसभेच्या जागा आहेत आणि एकूण दहा या ठिकाणी लोकसभेच्या जागा होत्या. या दहा लोकसभाच्या जागांमधून फक्त चार जागा ज्या आहेत ह्या महायुतीला एकत्रित जिंकता आलेल्या आहेत, तर उर्वरित ज्या सहा जागा आहेत या आजही महाविकास आघाडीने आपल्या ताब्यात त्या ठिकाणी ठेवल्यात, त्यांना यश मिळालेलं आहे. आणि म्हणून येत्या काळात इथे जर आपल्याला आपला पक्ष विस्तार करायचा असेल, आपली संघटना भक्कम करायची असेल आणि जसं तू सहकार क्षेत्राच्या बैठकीचा उल्लेख केलास तर त्या अनुषंगाने सुद्धा हे मान्यच करावं लागेल आणि ही बाब सर्वश्रुत आहे की महाराष्ट्राचं राजकारण प्रथमदर्शनी पाहायला गेलं तर हे सगळे सहकार महर्षी जे आहेत, जे इस्टॅब्लिश्ड सगळे कारखानदार आहेत, यांच्याच जीवावरती हे महाराष्ट्राचं राजकारण गेले अनेक दशकं या ठिकाणी महाराष्ट्रात सुरू आहे. एक प्रकारे आपण म्हणू शकतो की महाराष्ट्राच्या राजकारणाला फ्युएल देणारं एक ग्रोथ इंजिन जे आहे अशा पद्धतीनं ह्या सहकार क्षेत्राकडं पाहिलं जातं आणि ह्या सहकार क्षेत्रावरती कायमच वरचष्मा जो आहे हा sharad pawar यांचा राहिलेला आहे आणि त्याचमुळे अवघ्या महाराष्ट्रावरती त्यांनी प्रदीर्घ काळ जी आहे ही सत्ता गाजवलेली आहे. जोपर्यंत ह्या सहकार क्षेत्रातून उभी राहणारी जी इकॉनॉमी आहे आणि ह्या इकॉनॉमीतून जे सत्ता हस्तांतरण करण्याची जी प्रक्रिया गेल्या अनेक दशकांपासून पवारांनी अगदी यशस्वीपणे सुरू ठेवलेली आहे, मुळात त्याच्यावरच घाला घालण्याचा प्रयत्न या ठिकाणी amit shah यांच्या माध्यमातून होतोय का, असा प्रश्न आजच्या या बैठकांमधून त्या ठिकाणी निर्माण होतोय. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सहकार मंत्रालय जेव्हा स्थापित झालं त्यावेळेस amit shah यांनी स्वतःकडे ते खातं ठेवणं पसंत केलं आणि सहकार क्षेत्रातील अनेक महत्त्वाचे निर्णय जे आहेत हे सातत्यानं घेण्याचा, मार्गी लावण्याचे काम जे आहे हे amit shah यांच्याकडनं होताना आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्याचबरोबर पहिल्यांदा पुण्यातनं निवडून आलेले मुरलीधर मोहोळ यांना थेट राज्यमंत्रीपदी त्या ठिकाणी बसवलं आणि त्यांना सुद्धा सहकार क्षेत्र हे खातं जे आहे हे देण्यात आलेलं आहे. यावरून नेमकी काय मनीषा ही भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाची आहे ही सुद्धा स्पष्ट होते, ते वेगळं सांगायला नको. आणि अर्थात तू जसं म्हणालास की amit shah आणि या ठिकाणी भाजपच्या शीर्ष नेतृत्वाने आपला विधानसभेचा टार्गेट जो आहे हा ठरवलेला आहे आणि हा टार्गेट त्या ठिकाणी साध्य करण्यासाठी नेमक्या काय गोष्टी करण्या गरजेच्या आहेत ते आज त्यांनी त्यांच्या भाषणात सांगितलेलं आहे. जसं आपण उल्लेख केला या ठिकाणी amit शहांनी शरद पवारांवरती केलेल्या आरोपांचा आणि वक्तव्यांचा, त्याच पद्धतीनं त्यांनी उद्धव ठाकरेंना उद्धव ठाकरेंवरही निशाणा साधलेला आहे, त्यांना सुद्धा सोडलेलं नाही. अर्थात उद्धव ठाकरेंवरती तर जहरी टीका त्यांनी केलेली आहे. औरंगजेब फॅन क्लब हे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात चालवलं जातं असं विधान त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि यामध्ये अनेक दाखले देऊन त्यांनी कुठेतरी हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की उद्धव ठाकरे हे कसे हिंदुत्वाच्या विचारापासून वेगळे झाले. त्या ठिकाणी त्यांनी जे आरोप केलेले आहेत त्यानुसार कसाबला ज्यांनी बिर्याणी भरवली, ज्यांनी याकूब मेमनचं उदात्तीकरण केलं, ज्यांनी जाकीर हुसेन याला कुठेतरी अटक केली नाही, त्याचबरोबर पी एफ I सारख्या बॅन संघटनेला ज्यांनी समर्थन दिलं किंवा पाठिंबा दिला, अशा सगळ्या महाविकास आघाडीच्या लोकांसोबत मांडीला मांडी लावून उद्धव ठाकरे बसलेले आहेत आणि त्यामुळेच त्यांना कदाचित औरंगजेब फॅन क्लबचा नेता या ठिकाणी amit shah म्हणतायत आणि त्यांच्यावरती या ठिकाणी निशाणा साधण्याचा प्रयत्न करतायत. एक गोष्ट यातनं आणखीन एक स्पष्ट होते मला वाटतं ओंकार, जे आपल्याला अधोरेखित करायला हवी, प्रेक्षकांना सांगायला हवं, ते म्हणजे जी लाईन दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला महाराष्ट्र भाजपने किंबहुना देशातल्या भाजपने घेतलेली होती की कुठेतरी अल्पसंख्याकांच्या बद्दल जी काही मतं मांडली जात आहेत सातत्यानं, तशाच पद्धतीचा सूर मला वाटतं आजच्या ह्या सगळ्या सभेमध्ये भाषणांमधून सुद्धा उमटताना आपल्याला पाहायला मिळाला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं भाषण तर अत्यंत लक्षणीय ठरलं, कारण अशा शैलीमध्ये देवेंद्र फडणवीस हे कधीच यापूर्वी भाषण करताना दिसले नाहीत. माझं तर ऑब्झर्वेशन असं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्यांदा अतिशय मनमोकळेपणाने भाषण केलं आणि कार्यकर्त्यांना संबोधताना एखादा नेता भाषण जसा करतो तसं न करता त्यांनी एखाद्या सामान्य कार्यकर्त्यासारखं भाषण केलं आणि पहिल्यांदा त्यांनी जाहीर भाषणात पक्षामधले मतभेद असतील किंवा पक्षामध्ये संभ्रम कशा पद्धतीनं आहे, पक्षामधली कुजबूज काय आहे, पक्षामधल्या दोन गटांबाबत त्या ठिकाणी उल्लेख करून कोण काय करतं, कोण सल्ले देतं, कोण काम करतं, अशी अनेक गोष्टी ज्या आहेत या उघड उघड त्यांनी मांडलेल्या आहेत आणि कुठेतरी आपल्याला या सगळ्यावरती आत्मचिंतन करणं गरजेचं आहे असं सुद्धा ते म्हणायला मागे राहिलेले नाहीत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट ओंकार, मला असं वाटतं की ज्या फेक नरेटिव्हचा सातत्यानं भाजपाकडनं उल्लेख केला जातोय ते फेक नरेटिव्ह आपल्याला कसं नुकसानदायक ठरतंय आणि त्याला काउंटर करत असताना आपण काय काय पावलं उचलणं गरजेचं आहे याबाबतही देवेंद्र फडणवीसांनी अगदी विस्तृतपणे आज त्यांच्या भाषणात मांडणी केलेली आहे. अर्थात ज्या पद्धतीनं sharad pawar आणि uddhav Thackeray यांना आजच्या भाषणात amit shah यांच्याकडनं लक्ष्य करण्यात आलेलं आहे, याच्यावरती आता महाविकास आघाडीकडनं कशा पद्धतीनं प्रतिक्रिया उमटते आहे हे आपल्याला पाहावं लागणारच आहे. परंतु त्याआधी आपल्याला एकूणच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं कशा पद्धतीनं ही लढाई जी आहे, हा संघर्ष जो आहे हा आणखीन इंटरेस्टिंग होत जाणार आहे याची एक झलक मला वाटतं आज या अधिवेशनाच्या निमित्ताने पुण्यामध्ये पाहायला मिळाली. ओमकार.
अगदी म्हणजे अगदी खरा मुद्दा हा. म्हणजे आता आपण शेवटाकडे चाललोय म्हणून काही गोष्टी आणखी अधोरेखित केल्या पाहिजेत या सगळ्यामधल्या, की हा मुद्दा फक्त सहकार क्षेत्राशी किंवा आपण ज्याला म्हणतो की पश्चिम महाराष्ट्रातलं राजकारण इथपर्यंत नाहीये, तर अमित शहांनी हा क्लिअर कट मेसेज संपूर्ण महाराष्ट्राला दिलाय पुण्यामधून. कारण पवारांना म्हणजे पवारांचा पक्ष जरी इथे विस्तारलेला असला तरी सुद्धा पवारांचं वलय हे त्यातल्या त्यात राज्यभरात आहे, राज्यभरात पवारांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. त्यामुळे अमित शहांनी हे क्लिअर करून टाकलेलं आहे की आता आमचा पॉलिटिकल रायवल येणाऱ्या काळात कोण असेल की ज्याला आम्ही टार्गेट करू आणि त्याच्या त्याला टार्गेट केल्यानंतर तो पॉलिटिकल शत्रू कोण आहे हे आम्ही एकदा क्लिअर केल्यानंतर त्या आधारे आमचं राजकारण पुढे जाईल आणि त्याच आधारे निवडणुकांना आम्ही सामोरं जाऊ. एकीकडे सरकारी योजनांचा ते त्यांनी उल्लेख केला की कशा पद्धतीने सरकारी योजनांचा आम्ही इथे आता लोकांना वेगवेगळ्या लाडकी बहिणी योजनेचा त्यांनी आता उल्लेख केला, कशा पद्धतीने सरकारी योजनांचा आम्ही सर्वसामान्यांना लाभ मिळवून देऊ, सरकारी योजना असतील किंवा त्या योजनांचा सर्वसामान्यांपर्यंत कसा त्या पोहोचतील आणि त्याचं त्या योजना पोहोचण्यासाठी जे काही कष्ट घ्यायचे त्या कष्ट घेण्यासाठी कार्यकर्ते किंवा त्यांची फळी आणि जिल्हा आणि ते तालुका पातळीवरती ही जी सगळी कामं करणारी स्वतःची यंत्रणा असते, प्रशासकीय यंत्रणे व्यतिरिक्त जी पक्षाची यंत्रणा असते ती यंत्रणा कशी कार्यरत करेल यासाठी जो केडरला मेसेज द्यायचा होता तो त्यांनी दिला. पण याच्या व्यतिरिक्त मी जसं म्हटलं की राज्यभरात जो काही एक मेसेज स्प्रेड होणं अपेक्षित होतं तो आता आज अमित शहांच्या भाषणानंतर जाईल, कारण भाषण फक्त पुण्यातून ती शरद पवारांवरती टीका होणं इथपर्यंत ते मर्यादित नाहीये. कारण जेव्हा दिल्लीतून एखादा मोठा नेता येतो तो पुण्यामधून म्हणजे पवारांच्या होम ग्राउंडवरून तो पवारांवरती काहीतरी बोलतो तर त्याचा आवाज दिल्लीपर्यंत घुमत असतो. त्यामुळे आता ही दिल्लीमध्ये सुद्धा ह्या सगळ्या विषयावरती चर्चा अर्थात सुरू होणार, त्यात काही शंका नाही आहे. कारण ज्यावेळी नरेंद्र मोदी पुण्यात आले ते पवारांवरती बोलले, पण त्याचा आवाज दिल्लीपर्यंत पूर्ण गेलेला होता. लोकसभेच्या निवडणूक होता त्यामुळे अर्थात ते सगळ्यात जास्त चर्चेत राहिलं. पण आता विधानसभेच्या जरी निवडणुका असल्या तरी सुद्धा amit shah ज्या पद्धतीने येऊन इतक्या ॲग्रेसिव्हली, म्हणजे मी खरंच amit शहांना शरद पवारांविरुद्ध इतक्या ॲग्रेसिव्हली बोलताना पहिल्यांदाच पाहिलं. याआधी त्यांची महाराष्ट्रात भाषणं झालेली आहेत, पण शरद पवारच कसं ह्या इन्स्टिट्यूशन सगळ्या करप्ट करण्यामध्ये मूळ कारण आहे आणि तेच ह्या सगळ्याचं मूळ कसं आहे, sharad pawar कसं रूट कॉज आहे त्या सगळ्याचा, हे इतकं ठामपणे आणि इतकं डंके की चोट पे त्यांना बोलताना मी पहिल्यांदाच पाहिले अमित शहांना. याआधीची त्यांची आपण बरीच भाषणं कव्हर केलीत, अमित शहांच्या निवडणुकीच्या वेळी सभा पण आपण कव्हर केलेल्या आहेत. पण आता अमित शहांनी जी काही या सगळ्यातून या भाषणातून जो काही संपूर्ण मेसेज दिलाय तो फटाफट संपूर्ण महाराष्ट्रात स्प्रेड होईल. अर्थात याच्यावरती प्रतिक्रिया यायला पण अगदी सुरुवात झाली आहे. आता पवार समर्थक याच्यावरती सगळे बोलू लागलेले आहेत. पण एक आणखी म्हणजे हा मुद्दा सहकाराच्या संदर्भातला पुढे जायचा असेल तर जे सहकारी पवारांचे सोडून गेले ना त्या सगळ्यांचं म्हणजे कसं असतं, म्हणजे हा योगायोग आहे की नाही माहित नाही मला, पण कसं असतं बघ ऋत्विक की पवारांचे जे सहकारी आता भाजपसोबत आहेत यांच्या ज्या सगळ्यांच्या चौकशा सुरू होत्या ना, या सगळ्यांच्या चौकशा सहकाराशीच संबंधित कुठल्या ना कुठल्या प्रकरणाशी सुरू होत्या. म्हणजे हसन मुश्रीफ, हसन मुश्रीफांची पण कारखान्याच्या संदर्भातली चौकशी सुरू होती. खुद्द अजितदादांचं प्रकरण जे होतं ज्यांच्या घरापर्यंत अगदी येऊन पोहोचलेलं होतं ते जरंडेश्वर साखर कारखान्याच्या संदर्भातलं होतं, ज्या संदर्भात त्यांना नोटीस आहेत त्या. त्यामुळे पवारांचे जे सगळे जवळचे होते किंवा दिलीप वळसे पाटलांसंदर्भात बोललं जायचं त्या पराग डेअरीच्या बाबतीत, ते सुद्धा सहकाराशी संदर्भात एक प्रकरण होतं. त्यामुळे वेगवेगळ्या नेत्यांची नावं असतील, वेगवेगळ्या नेत्यांचे कोणाचे कोणत्या दगडाखाली हात आहेत काय नाही, तर हे सगळं सहकाराशीच निगडीत सगळी प्रकरणं होती. त्यामुळे हे असेच सगळे नेते आहेत जे आता सगळे तिकडे गेलेले आहेत. आणि हे म्हणजे एकीकडे कोऑपरेटिव्ह सेक्टर, दुसरीकडे ह्या सगळ्याशी जोडलेली इकॉनॉमी, तिसरे गोष्ट सगळ्यात महत्त्वाची म्हणजे याला समांतर चालणारं राजकारण आणि त्या राजकारणाच्या अवतीभोवतीचा जो परिघ आहे त्या परिघात येणारी सगळी जनता, सगळा मतदार आणि आता येणाऱ्या पुढच्या पाईपलाईन मधल्या निवडणुका या सगळ्या अवतीभोवती सगळं चालणार आहे. मला असं वाटतं की हेच या सगळ्याचं मला असं वाटतं की आता आपण या लाईव्हचं एक समअप करताना याच अनुषंगाने आपण या सगळ्याकडे पाहिलं पाहिजे. याच्यानंतर म्हणजे ज्यावेळी मुंबईतून जागा काढायच्या आहेत भरपूर, कोकणातून कोकणाचा पट्टा ज्यावेळी आता तिथून विधानसभेसाठी अगदी वरती नाशिकपर्यंत जायचं जर असेल पूर्ण एक आपला कोस्टल बेल्ट जो वरती पूर्ण, त्यानंतर उत्तर महाराष्ट्रापर्यंत जर पूर्ण जायचं असेल तर भाजपला परत एकदा ताकद लावून या सगळ्या गोष्टी त्या जागा परत काढायच्या असतील तर परत तिथे एकदा उद्धव ठाकरेंच्या विरोधात बोलावं लागणार आहे. त्यामुळे एकीकडे उद्धव ठाकरे, दुसरीकडे sharad pawar हे दोन महत्त्वाचे नेते आता महाराष्ट्रात आहेत.
कारण सध्याच्या घडीला काँग्रेसकडे म्हणजे महाविकास आघाडीत असताना सुद्धा काँग्रेस हा असा एकमेव पक्ष आहे की ज्याला एक कोणीतरी सिंग्युलर असा लीडर नाही की ज्या लीडरशिप जी इतकी स्ट्रॉंग आहे किंवा सिंग्युलर असा चेहरा नाहीये की जो चेहरा उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांच्या तडीस जाऊन बसणार आहे किंवा यांच्या जोडीस जोड बसणार आहे. त्यामुळे काँग्रेसचं नेतृत्व जरी वेगवेगळ्या पातळींवरती वर्कआउट होत असलं तरी सुद्धा महाराष्ट्रातले मेन प्रमुख दोन पक्ष हे आहेत, कारण हेच दोन पक्ष फोडल्याचं पातक भाजपवरती आहे अशा पद्धतीचं ते नरेटिव्ह सगळं सेट झालेलं आहे. त्यामुळे याच दोन पक्षांच्या विरोधात येणाऱ्या काळात आणि याच दोन मुख्य नेत्यांच्या काळात भाजप येणाऱ्या काळात मला असं वाटतं की दंड ठोकून या मैदानात उतरेल आणि अर्थात अमित शहांनी एक लाऊड अँड क्लिअर या सगळ्यातून मेसेज दिला असं मला वाटतं. ऋत्विक, काही समअप करायचं असेल तर शेवटची कमेंट तुझी.
अर्थात म्हणजे ज्या पद्धतीने तू म्हणतोयस की दंड थोपटून आता मैदानात भाजप उतरलेलं तर आपल्याला दिसतच आहे, परंतु ज्या ज्या गोष्टी किंबहुना चुकलेल्या असाव्यात किंवा ज्या जी कमतरता राहिलेली असेल या संदर्भात सुद्धा आत्मचिंतन करण्याची तयारी मला वाटतं आजच्या ह्या अधिवेशनातनं नेते करताना कुठेही मागे राहिलेले नाही आहेत. त्यांनी अगदी प्रांजळपणे या ठिकाणी भाषणांमधनं कबुली दिलेली आहे की नेमकं आपलं चुकलं कुठं किंवा काय कमी राहिली जे उणीव आपल्याला आता भरून काढायची आहे. मग चंद्रशेखर बावनकुळे असतील ज्यांनी स्पष्टपणे सांगितलं की जवळपास दहा ते बारा अशा जागा होत्या लोकसभेला ज्या आपल्याला दोन ते पाच हजार वोट मार्जिनने आपल्याला गमवाव्या लागल्या आणि ते जर टार्गेट आपल्याला साध्य करायचं असेल तर महाराष्ट्रात भाजपचे जवळपास नव्वद हजार बूट बूथ आहेत आणि ह्या बूथवरती पंचवीस ते तीस मतं प्रत्येकी आपल्याला वाढवायला लागणार आहेत आणि जोपर्यंत ही मतं अगदी तळागाळातली मतं आपण वाढवत नाहीत तोपर्यंत आपण विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे प्लस महायुती जे आहे हे साध्य करू शकणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट मला वाटतं ओमकार ही होती यामध्ये की सातत्यानं amit shah एक बाब जी आहे ही अधोरेखित सांगून करून सांगण्याचा प्रयत्न करत होते, ती म्हणजे मुख्यमंत्री पदाचे दावेदार जरी भरपूर असले किंवा त्याबाबत वाच्यता जरी सातत्यानं प्रत्येकाकडनं केली जात असली तरी महाराष्ट्राचा जो मुख्यमंत्री असेल हा भाजपच्या नेतृत्वात महाविकास आघाडीचा महायुतीचा असेल असं ते सातत्यानं सांगत होते. आणि ते हे सांगताना त्यांनी आपल्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांना कुठेतरी एक संकेत सुद्धा दिला, एक इशारा सुद्धा दिला की मी काय म्हणतोय, मी काय शब्द वापरतोय हे तुम्ही लक्षात घ्या आणि यातनं तुम्ही समजून जा जे समजायचं आहे ते स्पष्टपणा म्हणाले की पुढचा जो मुख्यमंत्री असणार हा भाजपच्या नेतृत्वातल्या महायुतीचा असणार आहे. याचा अर्थ स्पष्ट होतो की कुठेतरी मागच्या दोन अडीच वर्षांच्या पूर्वी जो निर्णय भाजपने घेतलेला होता की एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदी विराजमान केलेलं होतं आणि जे नरेटिव्ह सेट झालेलं होतं की अमित शहाने धोका केला उद्धव ठाकरेंसोबत, अमित शाह म्हणत होते की उद्धव ठाकरे खोटं बोलतायत आणि कशा पद्धतीने एका शिवसैनिकाला मुख्यमंत्री करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीचा हात धरला, हे संपूर्ण नरेटिव्ह खोडून काढण्यासाठी महाराष्ट्रामध्ये कधी नव्हे ते भाजपने मुख्यमंत्रीपद त्याग दिलं आणि एकनाथ शिंदे सारख्या शिवसैनिकाला मुख्यमंत्रीपदी बसवलं. आता मला वाटतं ती वेळ निघून गेलेली आहे, ते नरेटिव्ह त्यांनी पुसून काढलेलं आहे असं त्यांना वाटतं आणि त्यामुळे येणारा जो काळ असेल, विधानसभेची निवडणूक असेल, यामध्ये मुख्यमंत्री प्रत्यक्ष प्रत्यक्षपणे त्यांनी स्पष्ट केलेला आहे की तो भाजपचा असेल. मात्र हे करत असताना लोकसभेची पुनरावृत्ती होता कामा नये. जितका मोठा फटका लोकसभेला बसलेला आहे, तेवीस जागा जिंकलेल्या होत्या दोन हजार एकोणीसला, त्या जागा थेट नऊ वरती आलेल्या आहे, अर्ध्याहून निम्म्या जागा या ठिकाणी गमावलेल्या आहेत, आणलेल्या आहेत. त्यामुळे अशा ह्या परिस्थितीत आपल्याला किमान एकशे पाच जागा जर आपल्या दोन हजार एकोणीसला विधानसभेमध्ये आलेल्या असतील तर त्याहून अधिक जागा ज्या आहेत ह्या आपल्याला जिंकायच्या आहेत आणि त्यासाठी कशा पद्धतीनं कामाला लागायचं आहे हे सुद्धा अमित शहांनी संघटनात्मक बाबी मांडताना आपल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना स्पष्ट केलेल्या आहेत. अर्थातच एकूणच बघितलं तर आजचं जे हे प्रदेशचं अधिवेशन होतं हे अत्यंत आक्रमक भाषणांचं होतं, त्याचबरोबर आत्मचिंतन आणि मनन करणारं सुद्धा होतं आणि यातनं कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी जो बोध घ्यायचा आहे तो घेतलेला आहे. आता याला काउंटर करण्यासाठी महाविकास आघाडी कशा पद्धतीनं कामाला लागतं, मैदानात उतरतं आणि आपापसात जागा वाटपावरून समन्वय साधून लोकसभेसारखीच या ठिकाणी एक दिलानं आणि कुठेतरी अंडरस्टँडिंगने मैदानात उतरतं का भाजपचा आणि महायुतीचा सामना करायला, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर अशाच पद्धतीनं आम्ही आता महाविकास आघाडीच्या बैठका सुद्धा कव्हर करत राहू. ज्या ज्या ठिकाणी, ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये ह्या अधिवेशनांसाठी, बैठकांसाठी आपल्याला जावं लागेल ओमकार, तिथे आपण जाऊ आणि आपल्या प्रेक्षकांपर्यंत तिथला आखो देखा हाल जो आहे हा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत आपण Mumbai Tak अशाच पद्धतीनं पाहत राहा. तुम्हाला या विश्लेषणाबाबत, या चर्चेबाबत काय वाटलं हे कमेंट बॉक्समधनं कळवा आणि अर्थात Mumbai Tak सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.